सापडेल सापडेल त्या आधीच सापडेल पाचशे
किती सापडलेत किती मग पाचशे सापडलेत ना तर ते तुम्हाला ते लक सापडले तुमचं काम आहे ना मग द्यायचं मटणाला काय रे?
हा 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 द्यायचं काम हा द्यायचं ना
घे पाचशे रुपये घे मी दोनशे टाकतो पाचशे आणि दोनशे किती झाले सातशे बाळू टाकतोय तीनशे
हां सातशे
मी टाकतो तीनशे हजार
हजार माझे पन्नास हा चला जाऊ दे
पाचशे आणि तीनशे हजार रुपये झाले आणि तू पन्नास काय काय टाकतो नको टाकतो पन्नास नको टाकतो
बघ पन्नास चला बघ
हां
काल
काय रे
पन्नास बरं काय कर आधी आमचे दोनशे घे पण आधी भाऊ घेऊन पाचशे घे ओके आमचे दोनशे
हजाराचं बरोबर होतंय ना दीड किलो
भाऊ द्या पाचशे
ए
द्या बरं
नाही पैसे नाही भाऊ
माझे दोनशे लगेच आहो. हे माझे दोनशे लगेच आले हो.
हा का दोनशे आले हा का दोनशे आले चला
घ्या पाचशे घ्या लगेच
दे तू पाचशे हो.
कोण आणि तुम्ही किती देता
मी देतो शंभर हा शंभरच
शंभर कमून आ तुम्ही खाता ना दोनशेचं मटण
पाचशे सापडत
अ? अरे मी खातच नाही एवढी एक बुटी नाही दोन खातोय मी
मग तुम्हाला एकच बोटीन
भाऊला विचार बाहेर
हा एकच बुटी दे मला देऊ बी नका मला काय गरज नाही
हां
भाऊला
मी खात नाही मग
द्या पाचशे
विचार भाऊला किती रुपये सापडले भाऊचे पाचशे रुपये सापडले माझ्याकडे नाही पैसे हा?
ए, आणली का रे हे चल पन्नास दे म्हणून
ए द्या पाचशे
तिकडं तिकडं घरी आपल्याकडं नाही नाही नाही, आपल्याकडं नाही
अरे ते घरी मागता येत नाही तर
ओ द्या अरे
द्या गरीब माणसाच्या नाही
लोकांकडून शंभर एक येते तर पन्नास तरी दे ना
यार काय करायचं पाचशेचं द्या
असं गरीब माणसाने केलं नीट म्हणल्यावर असं काम केलं द्यायला पाहिजे ना पैसे
काम केलं त्याला त्याला
काय का तुला उधार देईल मग मला नंतर वापस दे.
शंभर दे शून्य
आयला लय पाचशे लय सापडेल लय दिसायला लागले तुम्हाला सगळ्यालाच
हे उधार हे उधार देत नाही
काय करायचं
पण मामा मग आम्हाला सापडले पाचशे रुपये मग तिथं म्हणलं ते मटणाला द्या म्हणलं
हा ते- अरे सापडेल सापडेल
आ द्या ना मग
माझे दोनशे टाका म्हणलं सातशे झाले
माझं तकदीर चांगलं बा सापडेल
भाऊ
शे मला मी देतो तीनशे
मला
कशाला कशाला
भाऊ तू
मटणाला द्या म्हणलं
नाही ते
मटणाला नका देऊ तुम्हाला सापडेल पैसे आहेत ना
पाचशे सा बंड मग पाचशे सापडले त्यांना
हो सापड विचारा
ते प- आपण मठात पंगत घालायला माझ्या मला द्यायचे खरे अरे माझ्या ह्याच्यात टाका ना
पाचशेच काय
हा जमतंय त्याला
अहो, इथं आम्हाला म- इथं आमचं मटणाला चालू आहे.
मटणाला घालू नका ना सापडेल पैसे अरे खरं आहे का खोटं आहे लखन
हा हा त्याला देऊ ना पंग
पाचशेचं काय करायचं
पाचशे रुपये पंक्तीला देते
पंक्तीला देऊ ना देऊ ना
हा ठीक आहे द्या पंक्तील
सापडलेले
देऊ ए, देऊ बाबा
द्या चला द्या पंक्तील द्या
तुम्ही मटणाला तुमची पार्टी ठरवा ना
जबान
ठीक आहे ना भाऊ पंक्तीला पाचशे द्या आणि इकडं मटणाला पाचशे द्या
हो त्याला काहीतरी गोड वाटा पंक्ती दिवशी
हो का?
आहे का या आहे का ही बघा ही
कोण द्या तर आज आज आता तुझ्याकडे पार्टी येणार नियमाने अ, तू कु- कुणी दिली तुझं व्हिडिओ काढ
ते काय ते द्यायला लागले त्या दिवशीच माझे गेले की सातशे रुपये सुधर
नाही दिले ते नाही रुपया दिला नाही हो
व्हिडिओ काढ तो का म्हणला भावाचीच पार्टी आहे म्हणला का ना व्हिडिओ मध्ये दाखव आम्हाला
अहो झाक यायची बारी आली सातशे गेले त्या
कार्ड व्हिडिओ
तू बाकीचं बोलूच नको तुझ्या व्हिडिओ मध्ये काय ते दाखव
दिवशी.
हा व्हिडिओ मध्ये काय आलं मी
हा तू खोटं बोलायला आज त्या दिवशी म्हणलं तुला उठून बस तू
सहाशे साठ
बर बर बरं बंडू
झोपल्याला दिवशीच्या
बरं का सहा
मामा तुम्ही काय करा आ, आम्हाला पाचशे द्या
हा. मी काय म्हणतो मी माळकरी माणूस आहे मी मटणाला देत नाही पैसे
मठात पंगत आहे माझी
मटणाला नका देऊ कांदा हां
नाही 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 मठात पंगत आहे या गुरुवारी जेवायला
भाऊ
मला काढू नको हा
हा भाऊ भाऊ कोण माल आलाय बघ आता
सापडले त्यांना पाचशे सापडलेत
काय मला आलाय पाचशे
अरे त्यांना अनुदान आले
आ बाबा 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 चला उठा बरं
कुठं आले अजून रुपया नाही आला कवा
आले आले आले
आलंय ना अ भाऊ तसं ना करू चला उठा
कवा आले
हो धनंजय मुंडेंनी त्यांना दिलं बाबा अनुदान डायरेक्ट
लाडके आमचं नाहीच लाडके कोणी आमची लाडकी
आ बाबा
म्हाताऱ्या माणसाला
बहीण नाहीच आमचं वयच बसलंय
बाबा बाबा चला बरं भाऊ भाऊ चला लवकर
अनुदानचं काय करायचं करा आधी पाय
भाऊच्या खिशात आता सध्या सहा पाचशेच्या नोट आहेत बघ.
मेळ लावा परदेशी चला
भाऊ धोत्रात बघू तुमच्या पैसे
अरे हे बघ हे
गप्पा रे
हा
लागले सांगायला
बारीक आहे का?
शंभर टक्के तुमच्याकडे पैसे आहेत मला असं वाटायला लागलं आता
आहेत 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 भाऊ आहेत पैसे
ए!
ए काय करा सांग नाही मला जायला माया
हो द्या ना भाऊ ते पैसे
काय पाहिजे रे
मा काम आहे पुन्हा.
और द्या
ये चल वर इथं बस.
अरे देणार भाऊ.